मिलिंद पञ्ह (मिलिंद प्रश्न), एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
महास्थवीर नागसेन. नागसेनांचा जन्म हिमालय पर्वताच्या पायथ्याशी कजंगल गावात सोनुत्तर ब्राह्मणाच्या घरी झाला होता. तो सात वर्षाच्या असताना त्याला विद्यार्जन करण्यासाठी एका ब्राह्मण आचार्याकडे पाठविले. तिथे त्याने लवकरच तिन्ही वेद कंठस्थ केले. तो व्याकरण, लोकायत आणि महापुरुष लक्षण शास्त्राचा पूर्ण पंडित झाला. त्याने गुरुगृही विद्या संपादन केल्यानंतर वैदिक ज्ञानाची चिकित्सा केली, पण ते सर्व ज्ञान त्याला अपूर्ण वाटले. वेद तुच्छ आहेत, त्यात काही सार आहे ना काही अर्थ आणि ना काही तथ्य. एकदा त्याच्या गावी स्थवीर रोहण आले. त्यांचे तत्वज्ञान वेगळे होते. त्याने नागसेन प्रभावित झाला. त्याने स्थवीर रोहनला आपला शिष्य बनविण्याची विनंती केली. तेव्हा तो स्थवीर म्हणाला, बालक, तू आई वडिलांच्या परवानगीने काषाय वस्त्र परिधान करशील तेव्हा मी तुला आपला शिष्य बनवेल. आयुष्यमान रोहन नागसेनास घेऊन वत्तनीय आश्रमाच्या विजंभवत्थू येथे गेले. तेथे एक रात्र मुक्कामास रागून दुसऱ्या दिवशी हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या रक्षित तळ्या ठिकाणी जाऊन कोटिष्ट अर्हतांच्या संघात नागसेनास प्रवर्जित केले. त्यानंतर नागसेन श्रामणेर झाला. श्रामणेर असताना स्थवीर रोहन यांनी त्यास अभिधम्म शिकविला. श्रामणेर नागसेनाची स्मरणशक्ती दांडगी असल्यामुळे त्याने लवकरच सर्व अभिधम्म अगदी तोंडपाठ केला. त्यानंतर कोटिष्ट अर्हतांच्या समोर नागसेनाने अभिधम्मातील सातही ग्रंथावर विस्तृत प्रवचनाद्वारे सात महिन्यात पूर्ण विवेचन करून सांगितले. नागसेनाच्या वयाला वीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर रक्षित तळाच्या कोटिष्ट अर्हतांनी नागसेनास उपसंपदा दिली. तेव्हा श्रामणेर नागसेन भिक्षू झाले. भिक्षू झाल्यानंतर तो पाटलीपुत्र शहरातील अशोकारामात राहणाऱ्या भिक्खू धर्मरक्षित यांच्याकडे येतो. त्यांच्याकडे आल्यानंतर नागसेन तीन महिन्याच्या आत त्रिपिटक कंठस्थ करतो.
तेव्हा धर्मरक्षित म्हणतात, नागसेन ज्या प्रकारे गुराखी जसे राखण करतो पण दूध पिणारे दुसरेच असतात, त्याच प्रकारे तू त्रिपिटक जाणले तर काय झाले जर तू श्रमण फलाचा भागीदार नाही झालास. त्याच दिवशी रात्री नागसेन अर्हतपद प्राप्त करतो आणि त्यानंतर राजा मिलिंद आणि नागसेन यांची प्रश्नोत्तर रूपी वाद चर्चा घडते. ही चर्चा बौद्ध साहित्यात मिलिंद पन्ह मिलिंद प्रश्न म्हणून विख्यात आहे. मिलिंद पन्ह मिलिंद प्रश्न हा बौद्ध साहित्यातील एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. भंते नागसेन आणि आणि राजा मिलिंद यांच्यात झालेल्या शास्त्रार्थचे विस्तृत वर्णन या ग्रंथात आहे. मिलिंद याने उपस्थित केलेले प्रश्न आणि शंकांचे समाधान हा या ग्रंथाचा विषय आहे. हा शास्त्रार्थ सागल येथे झाला होता. ते सम्राट मिलिंदच्या राजधानीचे शहर होते. मिलिंद पन्ह मिलिंद प्रश्न हा पाली भाषेत रचना केलेला बौद्ध ग्रंथ आहे. या ग्रंथाची गणती त्रिपिटक ग्रंथात होत नाही, परंतु त्रिपिटक ग्रंथानंतर लिहिल्या गेलेल्या अनुत्रिपिटक ग्रंथामध्ये याचे स्थान सर्वोच्च आहे.